तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शासकीय कामावर अवैध रेतीचा वापर, तहसीलदार यांनी आदेश देताच महसूल विभागाने रेतीसाठा केला जप्त. तालुक्यातील येवदा ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेले वार्ड क्रमांक 3 जिल्हा परिषद मराठी रामनगर शाळा या शाळेचे कंपाऊंड वॉलचे बांधकाम सुरू आहे. परंतु DARYAPUR तालुक्यामध्ये कुठल्याच प्रकारे शासनाने रेतीघाटचा लिलाव केला नसल्यामुळे शासकीय कामावर अवैध रेती आली कुठून हा प्रश्न नागरिकांपुढे निर्माण झाला. लहानशा चिमुकल्याची जिल्हा परिषद शाळा असून यामध्ये लहान लहान मुले शिकत असतात. अशा प्रकारे अवैध रेतीचा वापर करून माती मिक्स रेती असून काही दिवसात हे बांधकाम पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या संबंधित बांधकाम ठेकेदारावर महसूल विभागाने गुन्हे दाखल करावे. ठेकेदाराने ज्याच्याकडून रेती बोलावली त्या व्यक्तीवर सुद्धा गुन्हा दाखल करून त्याचे वाहन सुद्धा जप्त करावे. या प्रकरणात महसूल विभागांनी किंवा DARYAPUR तहसीलदार यांनी गांभीर्याने दखल घेऊन दोषीवर कार्यवाही केली नाही किंवा थातुरमातुर कार्यवाही करण्यात जर आली तर यामध्ये सामाजिक कार्यकर्ते व भाजपचे कार्यकर्ते आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा सुद्धा देण्यात आला. येवदा गावचे पटवारी नागरे यांनी या संदर्भात पंचनामा करून रेतीसाठा जप्त केला व यामध्ये येवदा गावची ग्रामपंचायत सुद्धा भ्रष्टाचार करत असल्याचे दिसून येत आहे. पुढील कार्यवाही DARYAPUR तहसीलचे तहसीलदार हे करीत आहेत. Sahyadri Maza News करता सूरज देशमुख सह रामेश्वर माकोडे, येवदा.